डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृती यानिमित्त मी दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे. डॉक्टर बाबा सागराची सागराचे पाणी कधी आटत नाही, भीमाची आठवण कधी मिटत नाही. सागराचे पाणी कधी आटत नाही, भीमाची आठवण कधी मिटत नाही. अरे एक जन्म काय हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही, बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूजनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रांनो, डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशमधील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालपणापासूनच खूप हुशार होते. त्यांना वाचनाची खूप आवड होती. इंग्लंडमध्ये शिक्षण पूर्ण करून बॅरिस्टर होऊन भारतात परत आल्यावर त्यांनी दलितांच्या उद्धाराचे कार्य हाती घेतले. अतोनात प्रयत्न करून त्यांनी दलितांच्या दलितांच्या दलितांमध्ये जागृती घडवून आणली व चौदा व महाड येथील चौदा तळे खुले करण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले व भारत व भारती व स्वातंत्र्य भारताचे व स्वातंत्र्य भारताची राजघटना लिहिली. अशा या महापुरुषांचे सहा डिसेंबर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी निधन झाले. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल की दलितांची तुम्ही तलवार होऊन गेलात, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेलात. दलितांची तुम्ही तलवार होऊन गेलात, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेलात. होतात तुम्ही गरिबाचे, होतात तुम्ही गरिबाचे, मात्र या जगाचे कोहिनूर होऊन गेलात, या जगाचे कोहिनूर होऊन गेलात. जय हिंद.